रत्नागिरी जिल्ह्यात आज महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होतोय. अनेक ठिकाणी महाशिवरात्री उत्सवानिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. सकाळपासूनच महादेवांच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा दिसून येत होत्या. रत्नागिरीतील राजिवडा येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिरातही भाविकांनी गर्दी केली होती. प्रतिकाशी म्हणून ओळख असलेल्या या मंदिरात आज आणि उद्या असे दोन दिवस महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होणार आहे. आपण पाहत आहोत राजिवडा येथील स्वयंभू काशी विश्वेश्वर मंदिर परिसरातील ही दृश्ये.
त्या सर्व कार्यक्रमांना सर्व शिवभक्तांनी, सर्व भाविकांनी आवर्जून उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करतो.